सुप्रीता व्यवहारे, संभाजीनगर. बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. संतांनी भक्तांनी प्रेमाने बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. देवकीने बांधला गर्भात आला, वासुदेवाने बांधला बाळरूप झाला. नंद यशोदेसाठी गोकुळात वाढला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. गोपिकेने बांधला दही दूध देऊनी, द्रौपदीने बांधला नवा शालू फाडुनी. प्रेमपत्र लिहुनी रुक्मिणीने बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. मीरेने बांधला प्रेमगीत गाऊनी, मीरेने बांधला प्रेमगीत गाऊनी. आठवी जनाईने बांधला ओवीमध्ये ओऊनी, विठू विठू गजरात तुकोबाने बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. रामदासे बांधला दासभक्ती दाऊनी, एकपणे बांधला जनार्दन होऊनी. कृष्णदासीने त्याला हृदयात कोंडला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. संतांनी भक्तांनी प्रेमाने बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला, बांधला ग बांधला गोपाळ बांधला. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गवळण म्हणायची का?